नर्मदे हर. narmada parikrama एक निरंजन पर्व दुसरे यामध्ये मी सोनाली लिखितकर तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते आहे. आता या भागामध्ये आपण पाहणार आहोत की रावेरपासून पुढचा प्रवास आपला कसा झाला. तर रावेरला आम्ही दुपारी साधारणपणे 12, 12:30, 1 वगैरे या दरम्यानमध्ये मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने निघालो. आता पहिल्या दिवशी जसं होतं तसं भरल्यापोटी जेवण झाल्यानंतर थोडं जाणं हे त्रासदायकच होतं आणि ऊन पण असतं भरपूर, पाठीवरचं वजन तर होतंच. त्याच्यातून 10-11 किलोमीटर सकाळचं चालून झालं होतं. आता मागे पहिल्या भागात सांगितल्याप्रमाणे हे थोडंसं कंबरदुखी आणि पायाचं दुखणं, म्हणजे उजव्या पायामध्ये थोडंसं दुखायला लागलं होतं. पहिल्या दिवशी तर एकदा चमक येऊन गेली होती, त्याच्यानंतर ती कमी झाली. पण आज मी 10-11 किलोमीटर चालून झाल्यानंतर पुन्हा जेव्हा दुपारचं चालणं चालू केलं तेव्हा माझा मात्र पाय दुखतोय, म्हणजे पाऊल दुखतंय असं जाणवायला लागलं. म्हणजे बाकी गुडघे वगैरे असं काही दुखत नव्हतं, पावलामध्ये कळ यायला लागली होती थोडी. तरी तसंच पाय ओढत ओढत चालत होतो. मग हळूहळू वाटेत जाताना आम्ही बकावा नावाचं गाव होतं तिथपर्यंत जायचं असं ठरवलं होतं. आता बकावा गावापर्यंत जायचं ठरवलं आणि तिथे म्हणजे वाटेत जातानाच म्हणजे रस्ता असा सगळा वेडावाकडा माळरानातनं मधनंच होता आणि आम्हाला वाटेतच सांगितलं होतं की आता बकावा गावापर्यंत पोचायच्या अगोदर तुम्हाला एक नदी लागणार आहे. तर khurkiya की खिडकिया काहीतरी अशा टाईपचं नाव होतं त्या नदीचं. तर त्या नदीवर एक पूल आहे, तर त्याच्यावरून तुम्हाला जायचं आहे. तर तो पूल म्हणजे कसा, तो आपला नॉर्मल पूल नव्हता, तो बांबूचा पूल होता आणि तो सगळा हलत होता म्हणजे, आणि त्याच्यातनं मधले मधले ते बांबू होते ते निखळून पडले होते आणि कडेला फक्त दोऱ्या. तर त्यामुळे ते असं एक पाऊल टाकला की ते पूल हलणार, पुन्हा दुसरा टाकला की पुन्हा हलणार आणि मग त्याच्याला मागचे काही 2-4 लोकं त्याच्यावरनं यायला लागले. मग ते मागची आपलं पाठीवरची बॅग, तो हातातला दंड आणि ते ठेवायचा म्हटलं तरी तो दंड ते तसं काही खालचं हलणारं होतं ना अस्थिर सगळं. त्यामुळे तो पुलावरचं जे जाणं होतं हे खरंच म्हणजे असं एक ज्याला म्हणतात adventure किंवा एखाद्या adventure पार्कमध्ये जाऊन तुम्ही काहीतरी करावं आणि खरोखर तिथे सेफ्टी अशी काही नाही, पडलात तर खाली नदीमध्येच. अशा पद्धतीने ते पूल अगदी सावकाश सावकाश पार केला. तर मागे लोकं म्हणत होते मला, अहो पटापटा जा पटापटा. म्हटलं कसलं पटापटा जातोय तिथे, आम्ही गेलो तर पुष्कळ आहे, म्हणजे स्वतः हेच असं म्हणायची वेळ आली.
ही एक khurkiya नावाची नदी आहे, त्याच्यावर हा एक पूल बांधलेला आहे, ड्रम्सचा वगैरे काहीतरी दिसतोय, त्याच्यावरनं क्रॉस करून जायचंय. थोडं दिव्यच होणार आहे, पण आता बघू कसं काय होतं.
आहे अवघड आहे पूल.
तर ते सगळं दिव्य पार पडलं आणि पलीकडच्या काठावर आम्ही पोचलो. मग तिथून बकावा गाव काही जास्ती लांब नव्हतं. मग तिथून आम्ही एक 2-3 किलोमीटर लांब नव्हतं, म्हणजे तसं ते चालायला त्रासदायकच होतं, पण आम्ही तिथून पोचलो की आता ठीक आहे, इथं मुक्कामाचं गाव आलं बाबा एकदाचं म्हणून. तर आता तिथे बऱ्याच ठिकाणी काय होतं, ते बकावा गावामध्ये शिवलिंगांचं उत्पादन करतात. म्हणजे तिथे पूर्वी शिवलिंग मिळायचे, म्हणजे मैयाच्या पात्रामध्ये तिथे असं खूप प्रवाह फास्ट असल्यामुळे असे दगड घासले जातात आणि तिथे लिंग मिळतात अशी, म्हणजे मोठे मोठे दगड की वेगवेगळ्या आकाराचं, कधी ओमचा आकार दिसेल, कधी तुम्हाला काही वेगळ्या पद्धतीचे आकार दिसतील. तर अशा प्रकारे जे मिळतात तर त्याला पुन्हा अजून चांगलं पॉलिश बिलिश करून तिथे पिंडीचा आकार दिला जातो आणि ती नर्मदेश्वर शिवलिंग, म्हणजे त्याला प्राणप्रतिष्ठा करायची पण गरज नाही, अशा पद्धतीनं ती पूर्ण भारतभरामध्ये ही शिवलिंग दिली जातात. तर तशा तिथे बऱ्याच जे छोटे छोटे कारखाने होते आणि ते तासण्याचं काम चालू होतं. आता यांनी आम्हाला तो आश्रम सांगितला लोकांनी, ते पुढे जा, पुढे जा, पुढे जा, आणि तो इतका पुढे की पार गावाच्या शेवटी टोकाला आणि खूप उतार होता. म्हणजे अगदी, म्हणजे मी म्हणलं हा उतार म्हणलं की आम्ही म्हणत अरे बापरे, आता हा उतार आला का, म्हणजे आपल्याला तेवढं चढावं पण लागणार आहे. आणि मग एवढा उद्योग करून आम्ही तिथे त्या बकावाच्या आश्रममध्ये पोचलो. आता आम्ही तिघंजणं होतो, म्हणजे हे दोघंजणं जे मी मध्ये म्हणलं तर मी त्यांना बँकवाले असं म्हणेल, कारण की आम्ही दोघं म्हणजे मी बोलता बोलता त्यांना तसंच म्हणायचं, अहो बँकवाले चला बरोबर, असं म्हणून गंमतीनं असं म्हणायचो. तर हे दोघंजणं बँकवाले जे होते ते आणि मी, असं आम्ही तिघंजणं आम्ही त्या दिवशी आमचं त्रिकूट जमलं होतं आणि आम्ही तिथं आश्रमामध्ये त्या थांबायचं ठरवलं. आता थांबायचं ठरवलं पण गेल्यानंतर तिथे काही एक माणूस नाही तिथे, आणि मग बाहेर फारशी व्यवस्था पण काही खास दिसेना. आणि मग मी काय करावं म्हणून मी त्यांना विचारलं, म्हणजे कारण शेवटी आता थोडं एकमेकांना विचारून काय करायचं काय नाही असा विचार विनिमय करणं चाललं. त्याच्यामध्ये या दोघांचं तर म्हणणं ठरलं की इथे काही व्यवस्था दिसत नाही आहे, कोणी जेवण खावण्याचं पण दिसत नाही आणि काहीच एकंदरीत दिसत नाही आहे, तर आपण पुढं जाऊया. आता पुढं जाऊया म्हणलं तर माझ्याकडनं अक्षरशः पाय उचलत नव्हते. म्हणजे मी म्हणणार होते जाऊ दे, मला नाही जेवायला दिलं ना तरी मी इथेच कुठंतरी पडेन, पण आता मला नको. पण एक फक्त प्रॉब्लेम मलाही जाणवत होता की ते जे शिवलिंगांचं जे घासण्याचं काम चालू होतं ना, ते संध्याकाळी आम्ही जेमतेम तिथे 4-4:30च्या दरम्यान पोचलो होतो. म्हणजे जे 1 वाजता जे निघालो होतो 4-4:30ला पोचलो होतो आणि 4:30पासून ते रात्रीपर्यंत ते काम चालू जर राहणार असेल तर त्या आवाजाने तिथे थांबणं म्हणजे अक्षरशः 10 मिनटं काय 5 मिनटंसुद्धा थांबणं असंही होत होतं. म्हणजे असं कर्कश आवाज कानामध्ये येत होता, अगदी जवळच होता तो कारखाना त्या आश्रमाच्या. त्यामुळे मग मी शेवटी म्हणलं ठीक आहे, आता आपण पाय उचलूया आणि पुढे जाऊया.
मग आम्ही कसं तरी पाय रडत खडत पुढच्या ठिकाणी जायला लागलो. आता पुढचं गाव होतं मर्दाना. तर मर्दाना गावी जाणं भाग होतं आम्हाला. त्यामुळे आम्ही, जसं मला आठवतं आहे, म्हणजे ही सेम अशाच टाईपची घटना हा आमच्या बाबतीमध्ये पहिल्या परिक्रमेत आम्ही बिजलगावला जायचं ठरवलं असताना आम्हाला पिपलनेरियापर्यंत जावं लागलं. तेव्हाही असेच आम्ही पाय ओढत चाललो होतो. त्याच गोष्टीची मला आठवण झाली की आता अगदी अंगातलं सगळं त्राण संपलेलं आहे, जीव गेलेला आहे आणि आपण असं आपलंच ओझं आपल्या खांद्यावर अशा पद्धतीने आपण म्हणजे आपले पाय पण आता आपल्या खांद्यावर घ्यावेत की काय, इतकी वाईट अवस्था शेवटी शेवटी झाली होती.
वाटेत जाताना अशी छोटीशी लावलेली भाजीचं दिसलं, पण इतकी हिरवीगार ताजी आणि मोठी भाजी, मला आश्चर्य वाटलं. कोथिंबीर आहे आणि पलीकडे इथे मेथी आहे, केवढी मोठी आहे आलेली, खूपच सुंदर दिसते आणि एवढी ताजी फ्रेश आणि हेल्दी भाजी अशी.
मग आम्ही त्या मर्दाना गावापर्यंत पोचलो. ते पोचलो म्हणजे आता ते खूप त्रास सहन करूनच पोचलो त्या गावी. पण आता मर्दाना गावामध्ये रात्री मुक्काम करायचं ठरवलं. आश्रम तर ठीकठाक दिसत होता आणि वाटेत जाताना पण बरंच म्हणजे असं एकदम प्रेमळ गाव वाटत होतं. म्हणजे सगळे लोक असे येता जाता प्रत्येकजण नर्मदेहर नर्मदेहर करत होता. आता काही गावांमध्ये लोक करत नाहीत तेवढे नर्मदेहर, तुम्ही केलं तर करणार नाही तर मग ते लक्षही देणार नाही, पण हे स्वतःहून करत होते. तर या गावामध्ये मला एक ना छोटीशी वेगळी घटना अनुभवायला मिळाली. आता आम्ही पुढे मागेच चालत होतो, मी आणि बँकवाले पुढे मागे चाललं होतं आमचं. तर ते नेमकं दोघं मागे राहिले, मी पुढे. आणि त्याच्यामध्ये ते एका ठिकाणी बराच वेळ आले नाही. तसं मी त्यांना फोन केला की तुम्ही कुठे थांबले, तर ते म्हणे एकाने आम्हाला चहासाठी थांबवलं आहे, आम्ही तिकडे थांबलो आहेत. आता मी पुढे निघून आले, मी म्हटलं ठीक आहे आता आपण पुढं जाऊ. तर वाटेमध्ये एक अशाच मैया बसल्या होत्या, तर त्यांनी सांगितलं की इधर से एक गली है अंदर, तो उधर तो वो भी चाय पिलाते हैं, आप उधर चाय पीने चले जाओ. तो मी म्हटलं नहीं नहीं ऐसी कोई ज़रूरत नहीं, नहीं नहीं हमको इधर ही बिठाया है कि कोई भी परिक्रमावासी आए तो उनको छोड़ना नहीं, उनको हमारे घर पे ही भेज देना, इसीलिए मैं इधर बैठी हूँ. मग असं त्या बाईंनी सांगितल्यानंतर मी त्यांच्या एक थोडंच अगदी 2-4 मिनटंच आत होतं घर, तिथे पोचले. आता तिथे पोचल्यानंतर त्यांनी सांगितलं चटई वगैरे टाकून दिली एकाने, तिथे मी बसले. आता ते ज्यांचं घर असावं असं मला जे वाटत होतं तर ते काही कामामध्ये मग्न होते. आणि नंतर मग त्यांच्या पत्नी पण आल्या, त्यांनी पाणी वगैरे दिलं आम्हाला आणि ते थोडंसं बिझी आहेत असं वाटत होतं. मग नंतर ते म्हणले की नाही नाही बसा बसा तुम्ही, चहा तयार होतो आहे आणि तोपर्यंत बसा. मग असं म्हटल्यानंतर मग मी आपली शांतपणे बसले, सामान ठेवून दिलं साईडला आणि टेकून बसले निवांत. आता या बाबाजींनी काय केलं, पैशाचा अशी मोठीच्या मोठी गड्डी, म्हणजे अशी लाख 2 लाख रुपयेच असतील वगैरे अंदाजाने, म्हणजे मला इथे एक्झॅक्टली कल्पना नाही कशा असे मोजल्याचं कधी आठवत नाही आहे जास्ती पैसे, त्यामुळे तर ते तेवढे असे मोजायला काढले आणि ते माझ्यासमोरच तिकडे त्यांचं काम चाललं होतं. मग त्यांच्या त्या सौभाग्यवती आल्या आणि त्यांनी समोरचं एक त्यांच्याकडे लाकडी कपाट होतं तर ते उघडलं आणि त्याच्यातून मोठे दोन सोन्याचे असे हार बाहेर काढले आणि ते हार घेतले आणि असं काहीतरी त्याच्यातनं इकडनं तिकडनं पाहिलं आणि ते दुसऱ्या कपाटामध्ये ठेवून दिले. आता मी असं बघून म्हणजे मला आश्चर्याचा खरोखर धक्का बसला की असं परकं माणूस आला आहे कोणीतरी आणि त्याच्यासमोर असं कोणी एवढाले पैसे मोजणं किंवा सोन्याचे दागिने काढणं, तर ह्या गोष्टी काही करणार नाही. पण त्यांना त्याचंही काही वाटत नव्हतं आणि त्या क्षणी माझ्या मनात तर काही असं येणं शक्य नव्हतं, कधीच म्हणजे असं आलं नाही की दुसऱ्या व्यक्तीचं काही आपण त्याच्याविषयी विचार करावा, असं कधीच नाही आलं. पण त्या लोकांचं मला खरोखर आश्चर्य वाटत होतं की इतका म्हणजे परिक्रमावासींवर एकतर विश्वास असेल, असं काहीतरी असावं की काही नाही बाबा, आपल्या चालू आहेत त्या गोष्टी चालू आहेत. म्हणजे मला ह्या अनुभवातून कुठंतरी असं जाणवलं की मैया हे आपल्याला काहीतरी दाखवण्यासाठी या गोष्टी करते बरं का. म्हणजे असं नाही आहे की ते एखादी साधी सोपी अशी घटना आहे, त्याच्यामागून तुम्हाला काहीतरी दाखवण्यासाठी किंवा तुमच्या मनामध्ये काहीतरी सूक्ष्म बदल करण्यासाठी या घटना घडवून आणलेल्या असतात. तर ते सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग आतून चहा वगैरे आला. चहा आणि मला वाटते असं काहीतरी शेव वगैरे पण त्यांनी काहीतरी दिली त्या दिवशी. तर ते झालं आणि मग मी म्हटलं ठीक आहे. तर ते म्हणे तुम्ही रात्री जेवायला इकडे यायचं असेल तरी पण येऊ शकता. मी म्हटलं नाही, मी आश्रमात राहणार आहे, जर तिथे काही व्यवस्था होईलच. तर ते म्हणे आहे, आश्रमामध्ये व्यवस्था आहे, पण तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही इथे पण येऊ शकता. मी म्हटलं नाही नाही, हरकत नाही, आम्ही आश्रमात व्यवस्था असेल तर तिथेच आम्ही थांबू म्हणून. मग ते झालं आणि तिकडनं आश्रम तो असाच पुन्हा उतारावर, म्हणजे जसं बकावाला तिकडे उतारावर होता तसंच इथे मर्दानाला पण उतारावरच आश्रम होता. आणि मग तशा पद्धतीने आम्ही वाटेत जाताना पण सगळी लहान लहान छोटी छोटी मुलं नर्मदेहर नर्मदेहर म्हणत होती. आणि अजून एक गंमत म्हणजे त्या गावातली सगळी मुलं, छोटी छोटी जी मुलं होती ना, ती खूप सुंदर होती दिसायला. म्हणजे अगदी कुठलंही लहान बाळ बघा, त्याच्यात म्हणजे असं नुसतं लहान बाळ गोड असं असं म्हणून नाही, त्यांचे जे चेहऱ्याचे फीचर्स होते ते सगळे सुंदर होते. म्हणजे मुली मुलं दोघंही जण असे जे साधारण 10-12 वर्षापूर्वीपासूनचे जे पोरं होते लहान लहान, ते सगळी मस्त होती दिसायला. मी म्हटलं कसं काय बरं. आणि मग मला असं वाटलं ना की जसं काही हे गोकुळच असावं, की गोकुळातले सगळे असे खूप असे सौंदर्यवान असे सगळे असतील असं, म्हणजे उगीच मनामध्ये येतं की कृष्णाच्या काळातले सगळे छान असतील बाबा. तर तसे काहीतरी लोकं त्या मर्दाना गावामधले मला जाणवले की एकतर त्यांची मनं पण खूप सुंदर होती आणि ते वागणं बोलणं हे सगळंच प्रेमळ होतं आणि त्यातनं त्यांचं सौंदर्य पण सुंदर होतं. त्यामुळे ते गाव मात्र माझ्या असं लक्षात राहिलं की बाकीच्या परिक्रमेपेक्षा मर्दाना हे गाव आणि तिथले लोकं हे खूप चांगले आहेत. आणि मग आम्ही हळूहळू आश्रमात गेले. मग मागून आमचे दोघं बाबाजी पण आले आणि त्या आश्रमामध्ये मग आश्रम खूप भारी जरी नसेल तरी तिथे बेसिक सुविधा सगळ्या होत्या. कसं का होईना एक बाथरूम आणि टॉयलेटची व्यवस्था वगैरे ती होती आणि झोपण्यासाठी 2 हॉल होते आणि ते बऱ्यापैकी बंदिस्त होते, पण समोरचा भाग मात्र उघडा होता, म्हणजे तीन बाजू बंदिस्त होत्या, पण जो दरवाजा होता तो पूर्ण असा उघडा आणि तिथे म्हणजे दरवाजा होता त्याला, पण ते सगळं ह्याचा होता म्हणजे ग्रिलचा वगैरे असल्यामुळे तिथनं गार हवा मात्र येत होती रात्रीची. मग त्याच्यासाठी मी थोडंसं एक रात्री केलं होतं तिथे की आपण पोते लावूया ज्यांच्याकडे असतील त्यांनी, कोणी स्वतःचे पोते काढायला तयार नाहीत. मी म्हटलं ठीक आहे, आता यांनी आपल्याला दिलेली आहेत अंथरुणं तर तेवढं तरी एक औदार्य दाखवायला काहीच हरकत नव्हती. म्हणून ते जेवढं मला झेपलं त्याच्यातनं ते मी माझे पोतेच लावून तिथे बऱ्याच जणांना त्याच्यामुळे फायदा झाला. तर तशा पद्धतीने आम्ही रात्री झोपलो आणि तिथे पण रात्री छान बऱ्याच जणांची गाणी वगैरे चालू होती आणि एक बाबाजी मात्र होते रात्री, तर त्यांची काहीतरी मजा मजाच चालली होती. रात्रीतनं 2-4 वेळा उठून ते काहीतरी असं नर्मदा मैयाशी बोलायचे आणि त्यामुळे म्हणजे सगळ्यांची झोप तर जायची, पण आश्चर्यही वाटायचं की काय म्हणजे माणसाचं आहे की झोपेतनं अशी जाग आल्या क्षणी यांच्या मनात परमेश्वराचं नाव येतं, म्हणजे हे अत्यंत वेगळ्याच लेवलला पोचलेले लोकं आहेत असं जाणवत होतं. आणि मग रात्रीचं जेवण वगैरे पण तिथे ठीक होतं, म्हणजे तसं खूप काही सुंदरही म्हणता येणार नाही किंवा नावही ठेवू नयेत अशा पद्धतीचं मध्यम स्वरूपाचं पोट भरेल असं जेवण तिथे होतं. आणि ते जेवण वगैरे सगळं झालं. तिथे रात्री कपडे धुवून वाळत टाकले आणि कपडे धुवून वाळत टाकल्यानंतर थोड्या वेळाने तिथे सगळे असे ते दिव्यांचे किडे होते, ते बऱ्याच लोकांनी कपडे वाळत टाकले होते तिथे, तर सगळ्यांच्या कपड्यांवर भरपूर किडे बसलेले होते. आता ते कपडे आत तर वाळत टाकणं शक्य नव्हतं, त्यामुळे आम्ही फक्त पाहत बसलो, बसले किडे आता जाऊ दे बसू दे, उद्या सकाळी झाडा आणि घाला, अशा पद्धतीने आम्ही ते तिकडे मनावर दगड ठेवून झोपायला गेलो होतो.
मैया मोरी पार करो नैया, सुमरो नर्मदा मैया मोरी पार करो नैया। सुमरो नर्मदा मैया मोरी पार करो नैया। गंगा सुमरो जमुना सुमरो, गंगा सुमरो हो जमुना सुमरो, गंगा सुमरो हो जमुना सुमरो, जमुना सुमरो हो जमुना सुमरो, जमुना सुमरो।
आणि मग सकाळी मर्दानातल्या आश्रमातून उठलो, आंघोळी विंगोळी उरकल्या आणि मग पुढच्या प्रवासाला निघालो. आणि पुढच्या प्रवासाचं वर्णन जे आहे ते पुढच्या भागामध्ये. नर्मदे हर.